Hello hello hello. तर मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. येस येस I know, तुम्हाला शॉक बसला असेल की हा माईक घेऊन कुर्ता घालून का बसलाय. तर हा व्लॉग स्पेशल आहे माझ्यासाठी खूप, म्हणजे लाईफ टाईम एक्सपिरियन्स या व्लॉगमध्ये घेतला आहे. तर त्यामुळे मी विचार केला की आपण जरा असा एक व्हिडिओ काढू, म्हणजे व्ह्यूज येतील, कोण बघेल, किती मोठा व्हिडिओ होईल मला काहीच माहीत नाही, पण फक्त माझ्या सॅटिस्फॅक्शनसाठी हा मी व्हिडिओ बनवतो आहे. म्हणजे मला लाईफ टाईम हा ब्लॉग आठवण राहायला पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. बाकी देवाची इच्छा, you know guys, देव आहे, तर त्याची इच्छा आणि तुमच्या मनात खरी भावना असेल ना, तर तो तुम्हाला जिकडे जायचं तिकडे बरोबर पोचवेल. मग ते काय पण हो, फक्त मनात खरी श्रद्धा पाहिजे. येस येस मी बोलतोय आपल्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाबद्दल. विथ एक्सपिरियन्स सांगतोय गाईज, यावर्षी मला लालबागच्या राजाने खूप मोठा एक्सपिरियन्स दिला, ते मी तुम्हाला शेअर करेनच. फक्त आता आपण निघूया पहिला आपल्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाला जायला, कारण की खूप ऑलरेडी टाईम झाला आहे. तर चला निघूया. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की कसं आपल्याला स्वतःहून लालबागच्या राजाने बोलवून घेतलं, ते पण आपल्या विसर्जनाला.
तर आपण रिक्षामध्ये मंडळी, तर आपण चाललोय लालबागला. तर आपण लालबागला दर्शन करायला पण गेलो होतो, पण मला विसर्जनाला जायची इच्छा होती, म्हणजे मिरवणूक निघते तेव्हा इच्छा होती, कारण की आपण विसर्जनाला गेलो होतो ऑलरेडी. तर बोललो आपण जेव्हा गेटमधून निघतो गणपती तेव्हा मला जायचा होता आणि आमचा प्लॅन सुद्धा झाला होता. आपला जो राहुल आहे, राहुल बंधू, त्याच्यावर आपण जाणार होतो सकाळी. पण आपला जो पुण्याचा ब्लॉग आहे तो आपण अपलोड करता करता चार वाजता झोपलो आणि आपली झोप उडली साडेपाचला. तेवढ्यात आपला राहुल घाटकोपरला पोहोचलेला. मी बोललो भाई जाऊ दे, यावर्षी आपलं काही नशीब नाही. पण तेवढ्यात मी मम्मीला सोडायला चाललेलो दुपारी आता, तर त्या- तेवढ्यात आपला सचिन बंधू भेटला. त्याला मी जस्ट विचारलं कुठं चाललाय, लालबाग. भाई मी बोललो काहीतरी आहे भाई, काहीतरी आहे. मी बोललो भाई नशीब आहे आपला यावर्षी. मम्मीला बोललो जाऊ का, मम्मी पहिला बोलली नको नको, नंतर बोलली जा जाऊ नये. तर आपण निघालोय भाई आता. वाईट बीट जरा कसा तेरा वाटला पाहिजे ना, काय बरोबर आहे का वाईट. तर इथं आपला सौरभ बंधू पण आहे आणि इथं आपला अजून एक बंधू आहे विघ्नेश बंधू आणि आपला रिक्षावाला दादा. आता हाय कर, हाय कर. हाय. लालबागच्या राजाचा.
तर लालबागच्या राजाचा विजय असो असा बोलून आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला, ते पण विदाऊट चप्पल.
सगळे सगळे बिन चपलेचे आहेत, बिन चपलेचे.
आज पूरा दिन स्ट्रगल है भाई,
लेकिन वैसा मजा भी है ना भाई.
चुम्मेश्वरी मजा.
म- माहोल माहोल.
पटापट ट्रेन पकडली, कारण आपण ऑलरेडी लेट होतो. आता ट्रेनमध्ये बसलोय तर थोडा ज्ञान पण ऐका.
तर बघूया आज मस्त पैकी वाईब एन्जॉय करायचं आहे गाईज. आता तुम्हाला वाटेल काय आहे छपरीगिरी आहे, म्हणजे अर्धे तुम्हाला वाटतं अर्ध्याला की छपरीच बरोबर जातात विसर्जनाला, पण तुम्हाला नाही माहित गाईज, तिथंच खरी वाईब असते. म्हणजे बघा हे एक्सपिरियन्स ना घ्यायला पाहिजे लाईफमध्ये. आता आपल्याला माहित नाही भाई आपला आपण आज आहे का उद्या आहे, पण हे एक्सपिरियन्स असतात तर लाईफ टाईम लक्षात राहतात. आता पुढच्या वर्षी जावं नाही जावं, पण या वर्षी जाऊन कसं एक्सपिरियन्स करून घ्यायचा.
तिथं फुल माहोल वेगळा असतो. माहोल म्हणजे भाई तिकडचा मुंबईचं वातावरणच वेगळं असतं गणपतीमध्ये. तर आता आपण तेच घ्यायला चाललोय परत.
कसा वाटला ज्ञान नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी, आपण तिथून बसलो भायखळा स्टेशनला आणि जसं आपण भायखळा स्टेशनला उतरलो तिकडून जो आवाज यायला लागला, माहोल माहोल माहोल, ओनली माहोल. फक्त तुम्ही आता बघा.
आपण आता उतरलोय आणि आपण गणपती बघितला उतरलो उतरल्याच आहे. तर आता या भायखळ्याचा राजा इकडे. तर हाच या कुर्त्याला म्हणजे आपला जो कोट म्हणजे पूर्ण हा सेट आहे, यालाच मान आहे मुंबईमध्ये फुल खूप मान. तर माझ्याकडे अर्जंट नव्हता, अर्जंट अर्जंट म्हणजे सडन मला दिसलाय हो. मी बोललो जे आहे ते घालू आपण, वाईट वाईट. तर निघाला आता आलोय आपण मस्तपैकी. तर आता इथून सुरू होणार आहे वाईट पूर्ण. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. जातोय आम्ही आस्ते आस्ते चढके पिन चपले जागायच, कारण की चप्पल हाणली आणि चप्पल गेली ऑलरेडी आपली एक लालबागला आता दोघे एंट्रीच नाही आहे का?
चप्पलला एंट्री नाही भावा, चप्पलला एंट्री नाही.
येस, खरंच गाईज, आपल्या राजाजवळ चप्पल घालून कोणालाही एंट्री नाही. मग तो मोठा असो, छोटा असो किंवा कितीही कोणीही असो, चप्पल घालून एंट्री नाही म्हणजे नाहीच. तर चला मग कंटिन्यू करूया.
तर मंडळी सुरुवात झाली गणपतींची. तर बघा इथून सुरू आहे पूर्ण आणि पूर्ण वाईट वाईट वाईट.
तर थोडा पुढे गेल्यावर आपल्याला समजलं की आपला चिंतामणी आत्ताच बाहेर आला आहे आणि काय माहिती यावर्षी आपल्या चिंतामणीचं दर्शनसुद्धा नव्हतं झालं. तर काय मग भागो.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. तर मंडळी आता आपण आलो आपल्या चिंतामणी जवळ. चिंतामणी आत्ताच निघालाय, पटापट जाऊया. हे बघा इथे. जय असो चिंतामणी, काय चिंतामणी. हे बघा रोड कसा लाल लाल झालाय पूर्ण. त्याच्या थोड्या वेळात आम्ही पण लालच होणार आहे. सिल्वर मामा इथं वाईबच वेगळी आहे मंडळी, वाईबच. तुम्ही घरी बसून व्हिडिओ बघून पण फील नाही करू शकत. पण कसं आहे ना माहिती आहे का, तुम्हाला वाटते गर्दी वगैरे पण नसते कुठे, जास्तच दाखवतात आपल्याला, म्हणजे असते गर्दी. पण कसं आहे तीच वाईब आहे मंडळी, कारण की तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला इकडची मजा समजणार नाही. तुम्हाला वाटतं की धक्काबुक्की आहे, धक्काबुक्की तर राशनवर पण असते, पण आपण राशनवर जातो ना, काय थोडा पण घ्यायला पाहिजे हे पण एक्सपिरियन्स लाईफमध्ये सगळेच एक्सपिरियन्स घ्यायचे. कसं काय कमी नाही पडलं पाहिजे, जाताना असं वाटलं नाही पाहिजे की काय कमी राहिलं आपला, बरोबर आहे का नाही? कुठे तरी कुठल्या तरी गल्लीमध्ये घुसवलंय, मला काहीच माहित नाही. आम्ही मी यांच्या याच्यावर आलोय, बघू कुठं काय राहतात. बाकी आपण फिरणार आहे, मजा तर फुल करणार आहे.
सगळे गणपती बाबा भेटणार आज, सगळे ए टू झेड गणपती बाबा भेटणार आपल्याला.
येस.
गणा धाव रे गणा धाव रे, तुझे प्रेमाचे ते गुण गाव रे, दर्शन आम्हाला धाव रे. काला चौकीचा काला चौकीचा महागणपती. चलो गाय चलो गाय लाडू.
तर लाडू खाऊन आपण निघालो आपल्या राजाचा खाली दरबार बघायला. मग काय, पकडली गल्ली आणि शोधायला लागलो आपल्या राजाचा दरबार.
मंडळी, आता आपण चाललो आपल्या लालबागच्या राजा जिथे बसतो तिकडे चाललोय गल्ली गल्लीमधून. तर आता खाली झालं. हा हा पुढच्या वर्षी गल्ली कामाला आहे शॉर्टकटने जायला. आता पूर्ण खाली झाला असेल दरबार राजाचा, तर बघून येऊया. लास्ट थोडं नाराज पण आहे, काय चांगलं वाटतं यार, दहा दिवस लगेच गेले, भेंडी सुरू होते खतम हो गया. गल्ली मुंबई मुंबई इथं पूर्ण भरलेला असतो हा. आता बघा सगळं खाली खाली आहे. हा बा इथून असेल ना,
मी कुठेतरी ऐकलेलं, कुठल्याही जागेचं महत्त्व तोपर्यंतच असतं जोपर्यंत त्या जागेवर कुठलं अस्तित्व आहे. ते एकदा अस्तित्व निघून गेलं का त्या जागेचं महत्त्वही विरून जातं.
इथूनच घुसलेलो डायरेक्ट व्ही आय पी दर्शनाला. तर आता इथूनच जाणार आहोत. बघा किती खाली झाला पूर्ण, पूर्णच ऑलमोस्ट खाली झाला बाई. पहिला किती गर्दी होती इथं, फुल फुल भरलेला, पूर्ण खाली. तरी पण त्याची प्रजा काय कमी होत नाही. शेवटी राजाची राजाचा दरबार आहे ना शेवटी.
पण ही त्याची वेडी प्रजा आहे जी अजून त्याच्या दरबारामध्येच अडकून पडलेली आहे, जिथे आपला Lalbaugcha Raja बसला होता.
तर मंडळी निघलो आपण इथून आता. असं थोडा सॅड सॅड लग रहा है गाइस, थोडा सॅड सॅड लग रहा है, माहित नाही का, उदास वाटतं थोडा, मन उदास झालाय. पण ठीक आहे, आता कसं आहे, जेव्हा यावर्षी जाणार तेव्हाच पुढच्या वर्षी जोशामध्ये येणार आपले गणपती बाप्पा, आणि तेवढीच मजा आपण पुढच्या वर्षी पण करू. पण सध्या आता पण करूया. तर जाऊया पटापट. आता बघितलं दरबारला थोडासा, ठीक आहे चलो आता पुढे जाऊया कसं काय होत आहे. मी नाही लाईव्हवर बघत होतो, लाईव्हवर घरी टी व्हीवर, कारण की आता माझा याचा फिक्स नव्हता ना, सकाळी कॅन्सल झाला. तर नेमकीच मी घरातून निघालो आणि आपला सचिन बंधू भेटला की मी चाललोय. तर बघा नशीब भाई, सुबह टीव्ही लाईव्ह पे दिखा और दोपहर को इधर. शेवटी राजाची इच्छा, गणपती बाप्पा मोरया.
फक्त राजाची इच्छा.
ही आपली पूर्ण लाईन चरण दर्शन मुख दर्शनाची सर्व खाली आहे बघा आता, तर किती भरलेले असते पूर्ण.
पाहिजे पाहिजे.
म्हणजे मंडळाचा अध्यक्ष गाईज, मंडळाचा अध्यक्ष.
चला तर मग आता विसर्जनाची खरी वाईब घेऊया. जागा, मेन जागा भेटणे इज खूप डिफिकल्ट, फक्त राजाच्या एक व्ह्यूसाठी. I don't know why, पण राजाचा क्रेज आज मी नोटीस केला, एकदम बा.
फायनली जागा भेटली आपल्याला. कसं बोलतो, कसं वाटतंय भाई? Lalbaugcha Raja चाललाय, इकडे जागा कंडक्टर झालाय.
आपण व्ह्यूसाठी तर वरती चढलेलो, पण तेवढ्यात आले आपले मुंबई पोलीस. बोलले तू सिंगम स्टाईलने सर्वांना खाली उतरवलं त्यांनी. <laughs> पण आपण कुठं ऐकतोय, राजाच्या झलकसाठी चढलो आपण परत वरती. आणि तो क्षण आला त्याचे मी, तुम्ही, आपण सर्व एवढ्या वेळापासून वाट पाहत होतो, आपल्या राजाची एंट्री. तर चलो देखते.
लालबागच्या राजाचा. तर मंडळी, तुम्ही टीव्हीवर बघता ते काहीच नाही, तर गर्दी बघा, फक्त राजाला बघा. आणि तिथं तुम्ही बिल्डिंग वर त्याचे शॉट बघता तिथं बघा.
आता गाणे ऐकून असं फील झालं की नाही यार, अभी भी मन नाही भरा. लांबून तर दर्शन घेतलं, पण जवळ जायला भेटलं तर मग काय, मारला टर्न आणि निघालो राजाजवळ.
तर मंडळी, आपण परत आलो आपल्या लालबागच्या राजाजवळ. जरा जवळून बघूया आता. मग कसे लांबून बघितला गाय गडबडमध्ये फुलाल फुलाल धक्का बघ.
गर्दी फक्त राजासाठी. आणि तुम्ही जे ऐकते चप्पल काढ चप्पल काढ, तर ते आहे आपल्या राजाबद्दलचे रिस्पेक्ट, प्रेम. आणि आपण देवाजवळ जातो तर चप्पल काढूनच जातो, तर तोच त्यांचा पण अर्थ आहे.
तर मंडळी, खास आपण यासाठी झालो बघा, किती वेळ थांबू शकतो आपण जवळजवळ. मुखदर्शन वगैरे बघा.
तर राजाचं आपण जवळून तर दर्शन घेतलं, पण आत्ता झाला खरा गेम ऑन. तुम्हाला मी सांगितलं आपल्या चपलीचं रिझन,
व्हाईट कुर्ताचा हे फायदा, व्हाईट कुर्ता म्हणून बोललो, white kurta, white kurta is best.
तर आता तुम्हाला समजेल आपल्या कुर्त्या पजामाचं रिझन. याचं सिक्रेट असं आहे की तुम्ही हे घालून मंडळाचीच माणसं बनून जाता. Full on V I P treatment.
V I P, full V I P.
गर्दीमध्ये धक्काबुक्कीपासून वाचण्याची ही आयडिया मला आवडली. खरं तर आपल्या छोट्या हाईटसाठी आजूबाजूच्या पण पब्लिकला आत घेऊ असं माझं मन बोलत होतं, पण नियमांपुढे आपण काहीच करू शकत नाही.
ये ना भाई, ये ना यार. अरे आजच्याला पाडून का
तर चालून चालून लागली होती भूक, कारण आपण ओनली चालत होतो आणि एवढ्या गर्दीत काय खायचं ह्याचाच प्रश्न पडला होता. तेवढ्यात एक चमत्कार बघायच, पोहे गाईच पोहे.
फ्री का पोहे गाईज, फ्री का पोहे. नाश्ता वगैरे दाबा घे भाई, नाश्ता दाबू नाही गाईज. आता मस्त की पोहे खाऊ. कसं आहे, कसं आहे? मी विसर्जनाच्या मिरवणूक मधले पोहे हे तरी कधी खाणार तुम्ही? आता मस्त की पोहे खाऊ गाईज, पोहे गरम गरम पोहे आहेत, पोहे खाऊ जरा बरा वाटेल. नाश्ता करायचाच होता पण टाइमवर नाश्ता भेटला आम्हाला. राजा बोलते खर्च करू नका तुम्ही, खावा खावा भाई खावा.
आता पोहे तर खाल्ले, पण सायन्सचा नियम आहे सॉलिड डिझॉल्ड इन लिक्विड. तर आता खाल्ल्यानंतर काही पियाला तर पाहिजे ना.
अरे कोकम सरबत नाही हो, कोकम सरबत नाही, वॉटरमेलन ज्यूस आहे भाई. कांदे फुल सोय, खायचे बियचे भाई काय कमी नाही. गाईज पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक बघा किती पब्लिक.
ज्यूस पिऊन निघालो. तेवढ्यात आपल्याला एक काका दिसले. त्याने जी टी शर्ट घातली होती ती कुठेतरी बघितल्यासारखी वाटली. थोड्या वेळात समजलं की आपले घनसोली गावाचे मानाची पालखीची टी शर्ट आहे. काका बोलले तर मुंबई में अपना घनसोली का नाम मचा रहा है. आता मचा रहा है बोलले तर आपला मुंबईचा वडापाव तर खाल्लाच पाहिजे ना.
आता आपण चालत चालत पुढे आलो जरा आणि आता जरा नाश्ता करू. पोरांना भूक लागली कारण की खूप चाललो, जवळजवळ आपण तेरा किलोमीटर चाललो असं हा बोलतोय, याचा मॅप बोलतोय. आता नाश्ता करू जरा, पोट पूजा. स्माईल स्माईल या गाईज, वडापाव खायला.
वडापाव तर खाल्ला, पण चालून चालून पाय असे जड झाले होते की चालायलासुद्धा जमत नव्हतं. जवळजवळ आपण वीस किलोमीटर चाललो होतो असं माझा फोनचा फिटनेस ॲप सांगत होता. मग काय, रिलॅक्स व्हायला पाहिजे. आता रिलॅक्स व्हायची मुंबईमध्ये जागा म्हणजे एकच.
मरीन गाईज, मरीन सुकून वाली झोप आहे गाईज. हवा थंड थंड हवा, एक नंबर. पास जड झालं एक नंबर. जन्नत आहे, जन्नत आहे भाई. सुकून. तर आता आपण जाऊया तिकडे, आपल्या मुंबईच्या राजाचं विसर्जन आहे, फटाफट जाऊया. मुंबई कधी थांबत नाही गाईज, उत्सव असो काय असो, मुंबई थांबत नाही, मुंबई थांबत.
तर मुंबईच्या राजाचं विसर्जन बघण्यासाठी आपण गिरगाव बीचकडे निघालो, पण अनलक्कीली आपल्याला जायला थोडा लेट झाला. पण काही नाही, आपल्याला दिसला परेलचा महाराजा, एट्टी डिग्रीवाली बाप्पाची मूर्ती, ज्याचे दर्शन आपण केलं नव्हतं ते सुद्धा बघायला भेटलं आणि खूप सारे बाप्पांचं विसर्जनसुद्धा बघायला भेटलं.
परेलचा महाराजा गाईज.
मनातून थोडं सॅड वाटत होतं, पण ठीक आहे, आता आपण काहीच करू शकतो. विसर्जन बघून आपण निघालो आपल्या हिंदुस्थान मस्जिदकडं, कारण की मला समजलं होतं की तिकडे खूप अलगच माहोल असतो. पण आपल्याला जाता जाता थोडं लेट झालं, पण आपण पोचलो. पण तिकडे गेल्यावर असं समजलं की तिकडे खूप फोन वगैरे चोरी होतात, त्यामुळे आपण गपचूप सुमडीमध्ये लांबूनच व्हिडिओ काढली.
चिच्चा चिच्चा हाय बोलो, हाय हाय बोलो ना चिच्चा, हाय तो बोलो.
अरे अंकल
चिच्चा शर्मा रहे, चिच्चा शर्मा रहे.
दिव्या आपण तो पांचट आहे ना दिव्या, समजलं का? म्हणून आमच्या राहायचं ते चंदनची.
मंडळी एक वाजला एक आणि पब्लिक बघा, राजा आणि राजाची प्रजा आणि दोन पोलिसांच्या व्हॅन, एक माग इथं हे किती सेक्युरिटी आहे बघा, म्हणजे फुल ऑन राजासारखाच, कारण की तेवढा क्रेज आहे गणपती बाप्पाचा. काहीतरी विषय आहे त्यामुळे एवढी गर्दी होत आहे, काहीतरी असेल. आता गणपती बाप्पा जवळ आलाच आपल्या Lalbaugcha Raja जवळ, तिथे लाईट दिसते तुम्हाला, तिथून पुढे गेला आपण थांबू इकडे जरा, कारण की गर्दी होईल त्यासाठी. मधमाशीचा आवाज आहे, मधमाशीचा आवाज. आणि इथं झोपला मामा.
खूप पाप लागला, उद्या झोपल्या लागणार तुला. मंडळी, आता आपण जेवून वगैरे बसलोय जरा. आपल्या Lalbaugcha Raja गेले आता इथे लाईट दिसते तुम्हाला, त्याच्या मागच आहे. आता लालबागच्या राजाच्या बरोबरच राहू. तर जरा पायाला आराम.
बेकार पाय दुखतात, बेकार. अजून आठ तास चालायचं.
पायाची वाट लागली.
असं मला तेव्हा वाटत होतं. पण जेव्हा तो वाईब परत आला, हो हो, म्हणजे आपल्या राजाची एंट्री जशी झाली तसं सर्व दुखणं वगैरे आपोआप निघून गेलं.
एक पंखा हा बरं बाई, जनरेटर
नाही समजलं, नाही समजलं काय?
गाड्याला गाड्याला राजाच्या रुपये गाड्या ना सर्व या रुबाब आहे रुबाब. राजा आणि राजाची प्रजा.
ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे Lalbaugcha Raja. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजा. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे Lalbaugcha Raja.
दोन वाजल्या, दोन दोन. पब्लिक बघा, पब्लिक सगळा सगळा बघा.
आला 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 माझा.
पाकिस्तान बाप तेरा हिंदुस्तान, पाकिस्तान बाप तेरा हिंदुस्तान,
पाकिस्तान बाप तेरा हिंदुस्तान.
पाकिस्तान मिटून टाकू पाकिस्तान,
मिटून टाकू पाकिस्तान.
राजा मिटून टाकू पाकिस्तान. सुनले बेटा पाकिस्तान बाप तेरा हिंदुस्तान,
सुनले बेटा पाकिस्तान बाप तेरा हिंदुस्तान.
एवढा छोटा पाकिस्तान बाप तुझा हिंदुस्तान, तर मंडळी, आता आपला राजा कुंभारवाडीच्या गल्लीत घुसेल आणि इथं काही काका वरून पार्लेजी चॉकलेट वगैरे वाटतात, म्हणजे खाण्याची वगैरे सोय कोणाला कमी नाही झाली पाहिजे. हे बघा, पार्ले चॉकलेट वगैरे एक नंबर काम आहे पूर्ण. आता याच्यात हारच हार. येला भाय, येला भाय,
अरे बोला काहीतरी. दोन शब्द बोल, दोन शब्द, दोन शब्द बोलला काहीतरी ब्लॉग मध्ये.
दोन शब्द बोल काहीतरी. बोल आता, बोल यार, स्टार्ट केलं मी यार.
WhatsApp guys,
जामर लावलाय गाईज, व्हॉट्सअप चालत नाही guys.
channel to the welcome, welcome to the channel, welcome to my blog.
चला Facebook guys.
मंडळी, जे मी स्वतः एक्सपिरियन्स केलं ना ते खूप बेस्ट होतं. म्हणजे राजासोबत चालायचा जो एक ओरा होता, राजाचं दर्शन घ्यायसाठी पब्लिक बॅरिगेटच्या बाहेर थांबली होती, कारण की खूप गर्दी ओव्हरलोड होते. आणि आपण चाललो होतो आपल्या राजासोबत व्ही आय पीसारखं. खूप भारी फील होत होती गाईज.
सिक्युरिटी बघा, सिक्युरिटी तिथं बघा, बंद केलं बॅरिगेट. पाऊस आला गाईज, पाऊस. लाडू लाडू, thank you thank you. लाडू लाडू भेटला गाईज, लाडू भेटला, लाडू. आज की कमाई लाडू. पाऊस गाईज, पाऊस गमछा होतो, फुल फुल पाऊस आहे. बसायला जागा नाही, पाय दुखतो एकदम. कसा आहे पाऊस, कसा आहे? फुल फुल पाऊस गाईज, फुल पाऊस. पावसाची वाचण्याचा एक तरीका.
फायनली आलो आपण आपल्या डेच्या एंडला, म्हणजे आपण निघालो, कारण सकाळी आपल्याला येऊन निघायचं होतं जॉबसाठी.
तर मंडळी, आता वाजल्यात सहा आणि आपण निघालो घरी जायला, कारण की आपल्याला सकाळी जॉबला जायचं आहे. तुम्हाला सांगतो बाकी मी सगळा.
तर येताना पण आपलं सॅड मूड हॅप्पी करायसाठी आपल्या चिंतामणचं दर्शन झालं.
चिंतामणी
त्यानंतर आपण निघालो आपला लाईफचा बेस्ट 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 एक्सपिरियन्स घेऊन परतीच्या प्रवासाला.
पडलेले असेल त्याला आपली सकाळ उगवलेली आहे, सकाळचं मस्त फ्रेश मॉल. तर आपण चाललोय घरी. आपण मॉल वगैरे एन्जॉय केला पूर्ण, म्हणजे कशी वायब असते पूर्ण रात्र आणि पूर्ण ते हाफ टेबलचे काय ती मजा असते आणि त्यांच्या मंडळामध्ये राहून काय एक धमाल असते. तर ती एक्सपिरियन्स केली आपण यावर्षी, फुल मजा आली.
म्हणजे त्यांच्या तर डी जे वगैरे काय नसतं, पण भजनावर थोडंफार बँड वगैरे त्याच्यावर खूप मजा केली आम्ही. तर आता आम्ही चाललो आहे घरी, कारण की आपल्याला जॉबला जायचं सकाळी उठून. तर आपल्याला एक तास दो एक दोन तास तरी झोप भेटायला पाहिजे. गाडी आपण निघालो आहे, वाजलेत सव्वा सहा ऑलरेडी. तर इथून आपण ट्रेन पकडून डायरेक्ट घरी जाऊ, लेट झालं आपल्याला. तर इथून निघूया आपण. तर तुम्ही पण कधीतरी या एक्सपिरियन्स करा, म्हणजे ह्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला पाहिजे काय आपण, कारण की आपण टी व्हीवर बघतो पण तिथे एकदम जाऊन त्या गोष्टी एक्सपिरियन्स करणं खूप वेगळी गोष्ट आहे. तर आता आपण चाललोय घरी. बाकी तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर मी एक्सपिरियन्सच करायला आलतो, बाकी व्हिडिओ जेवढा जमतील तेवढा काढलाच मी, पण जास्त मी फील घेत होतो की कसं काय असतं ते. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी ब्लॉग तर आता येतच राहतील कंटिन्यू, असं दरवेळी बोलतो मी, पण नक्की नक्की टाकायचा प्रयत्न करेन मी काहीच. तर तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, Ganpati Bappa Morya.
Yes yes guys, end करताना हे बोलायचं राहिलं की I don't know यावर्षी आपल्या राजाच्या विसर्जनाचं काय झालं, पण माझ्या कानावर असं आलं की आपल्या कोळी लोकांनी जो आपल्या राजासाठी तराफा बनवलेला आहे तो यावर्षी यूज न करता गुजरातवरून मागवला होता. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक वर्षापासूनची आलेली परंपरा, जे की आपल्या राजाची शेवटची आरतीचा मान आपल्या कोळी लोकांनाच भेटतो, ते यावर्षी कुठेतरी नाही झालं. त्यामुळे राजाने त्याचं अस्तित्व दाखवलं. बघा गाईज, मी तर ट्रस्ट करतो देव आहे, कारण हा व्हिडिओ देवामुळेच पॉसिबल झाला आणि माझी इच्छासुद्धा देव आहे. आणि आपल्या राजाची सुरुवात आपल्या कोळी लोकांपासूनच झाली होती आणि त्याचा मान आपल्या आगरी कोल्यांचाच आहे. जय आगरी कोळी. लालबागच्या राजाचा विजय असो.
ये टूटे ना ये धागा, बरसों की यादों का ये धागा.
गणपती बाप्पा मोरया.